नमस्कार, दाभोळकर प्रयोग परिवार, वासुदेव काठे बोलतो. आज आपण एप्रिल छाटणीनंतरची टॉपिंग किती महत्त्वाची आहे आणि ती कशी करायची आणि गर्भधारणेकरता घडनिर्मितीकरता योग्य टॉपिंग कोणची हे समजून घेऊ. त्याचबरोबर अन्नसाठा वाढवण्याकरता योग्य प्रमाणात योग्य ठिकाणी केलेली टॉपिंग किती फायदेशीर आहे हे समजून घेणार आहोत. याकरता आपण या ठिकाणी या बागेत या ठिकाणी हा टॉपिंगला आलेला द्राक्ष बाग आहे. तर या ज्या उभ्या काड्या दिसतात या ठिकाणी, ह्या टॉपिंग करताना आडव्या पडल्या नाही पाहिजे, शक्यतो त्या उभ्याच असल्या पाहिजे. जर अशा उभ्या असताना टॉकिंग टॉपिंग केली तर त्यांना जास्तीत जास्त सूर्यप्रकाश मिळतो. टॉपिंग करताना मागचे आणि पुढचे धरून पंधरा चौदा ते सोळा पानं आले पाहिजे आणि टॉपिंग करताना याप्रमाणे एकदम टोकात असा शेंडा मारायचा आहे. असा टोकात शेंडा मारल्याचा फायदा हा होतो की इथं बगलफुटी लवकर फुटत नाही आणि काडी मॅच्युअर व्हायला अन्नसाठा मिळत राहतो. त्याचबरोबर बगलफुटी किंवा शेंडा लवकर न फुटल्यामुळं या ठिकाणी घड निर्मितीकरता जो अन्नसाठा पाहिजे असतो तो अन्नसाठासुद्धा चांगल्या प्रकारे मिळतो आणि सक्षम घड तयार होतात. जर ही काडी आडवी पडली, समजा ही अशी काडी जर टॉपिंग करताना जास्तीत जास्त काड्या जर आडव्या पडल्या तर हे खाल खालचा जो भाग आहे ह्या पानांचा, हे सगळे पानं सावलीत येतात. आणि आता आपण बघू राहिलो आता ढगाळ वातावरण सुरू झालेलं आहे. आज सत्तावीस मे आहे. तर या ढगाळ वातावरणात मुळातच वरून येणारा सूर्यप्रकाश जो आहे, सूर्याकडून येणारा, हा पन्नास टक्क्यांनी कमी होतो आणि पन्नास टक्क्यांनी कमी झालेल्या सूर्यप्रकाशात अशा रीतीने जर गर्दी वाढली तर तळातील ज्या सबकेन आहे सावलीतील, त्या सबकेनमध्ये घडनिर्मिती फारच कमी प्रमाणात होते आणि जर झाली तर ते घडसुद्धा सक्षम नसतात. तर त्याकरता बागेची टॉपिंग करताना ऐंशी टक्के तरी काड्या उभ्याच कशा राहतील या टॉपिंग केल्यानंतर याचा विचार केला. काड्या जर उभ्या राहिल्या, अशा रीतीने काड्या जर उभ्या राहिल्या तर जास्तीत जास्त सूर्यप्रकाश या पानांना मिळतो, तळापर्यंत सूर्यप्रकाश येतो आणि या असं खाली पडून छप्पर झालं तर तळातल्या ज्या काड्या आहेत, तळातले जे डोळा आहेत सबकेंचे, की जे सावलीत आले त्या ठिकाणी सावलीत आल्यामुळं घडनिर्मिती कमी होते. या सगळ्या गोष्टी समजून उमजून आपण टॉपिंग केली पाहिजे. टॉपिंग जर आपण फार उशिरा करायला लागलो तर त्याचे काय दुष्परिणाम होतात ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. सध्या टॉपिंग कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं. याप्रमाणे आपण जर टॉपिंग केली तर पुन्हा रिपीट करतो, घडनिर्मिती चांगली होते, नंतर येणारा खुडा हा लवकर येत नाही आणि घडनिर्मितीबरोबरच अन्नसाठा निर्मितीकरता पानं उन्हात असणं गरजेचं असतं आणि अशा ढगाळ वातावरणात विरळून काड्या ठेवल्या, जास्तीत जास्त पानं पहिल्या थरात आले तर अन्ननिर्मितीसुद्धा चांगली होते आणि त्याचा फायदा आपल्याला फळ छाटणीनंतर मिळणारं वजन, निघणारे घड सक्षम होणं, याकरता साखर चांगली उतरणं, मालाचा टिकाऊपणा याच्याकरता आपल्याला आत्ताच काम करायचं आहे आणि ते या पद्धतीने जर केलं तर निश्चितच त्याचा पुढे फायदा होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.